नाही झालं तर तुझी तयारी तिथे राहायला त्याच्यासोबत राहायला तयार आहे ना? नक्की ना? हिच्यावरती कुठली आणीबाणी आली तर इथे सांभाळायची तुमची जबाबदारी आहे का नाही? सर्व मंडळीला जेव्हा देता ना, आमचं सर्वांचं एकच मत आहे की तुम्ही आनंदाने दोघांनी सुखी संसारी कुठे राहा. काय म्हणता तुम्ही आता चांगले आहे, पण सोबत गेल्यानंतर मुलगी काय म्हणणार, मला चायनीज पाहिजे, मुलगा म्हणणार काय आता नको, मग मुलगी रागात जाणार, मुलगी म्हणणार मला कपडे पाहिजे, असं ह्या गोष्टी होता कामा नाही. बरोबर ना मंडळी? आहे का नाही? उद्या काय नाही का होतं मन म्हणतात का आपली पसंत झाली असं नाही तसं, असं ह्या गोष्टी होता कामा नाही.
एक नंबर. झुकना पडेगा, झुकना पडेगा. होत बाय, चला निघाले नवरदेव. नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या अक्षय दादाची पसंती चाय पाणी. चल लवकर, सर्व निघाले बघता इकडे.
लवकर जा तुम्ही, खाली जाता ना तिथं थांबा गणेशाच्या ओटीवर.
चल मग चल चल.
ते गणेशाच्या ओटीवरती थांबू.
हे बघ किती जण हाफ शॉक्स आहेत हा, बरोबर फॉर्मल.
हा पण काढले की
ये लवकर. आणि बघता इकडचा व्ह्यू आमच्या गावचं खाली. आणि आमचा अक्षय दादा निघालेला आहे फोर व्हीलरमध्ये.
चल आपण तिकडून जरा फोटो बिटो काय नाही इकडे, खाली काढा फोटो.
इथे गाडी आणि सर्व मंडळी दादाच्या इथं उपस्थित. बाय.
बघ कॅमेरामध्ये पोलिसांना देणार.
अरे मग काल काढायला पाहिजे होतीस मेहंदी, आज कुठं काढलीस? चला चला पसंतीला निघा.
भावकीला भेटाय,
कॅमेरा उलटा.
कुत्रा फाईट आहे.
हो, 5 जण
हो, आम्ही चाललोय होच्या पसंतीला.
बाबा हो गेला इथं गेला, इथंच गेला, घुसला मुंगूस, मुंगूसच्या बाला. आणि आता आपण पोचलोय नवरीच्या घरी. चाय पाणी चालू झाले.
कुठं बसणार? त्या साईडला बसूया.
महिला मंडळ.
तुम्हाला माहिती आहे आपण गणपतीमध्ये दिवाळीमध्ये असे पसंतीचे कार्यक्रम होतात दरवर्षीप्रमाणे. तर आता इकडे चालू झालेला आहे. खिडकीतून व्ह्यू बघताय समोर. आणि तसंच आपल्या अक्षयची गणपतीमध्ये आता पसंती चालू आहे. दुसऱ्या 1.5 दिवसाचे काल गेले गणपती आणि आज तिसरा दिवस आपल्या बाप्पाचा. तर त्या दिवशी आयोजन केलेलं आहे चाय पाणीचं, रोशनी आणि अक्षयचं. आम्ही वाव्याच्या गावात आलोय, वडशेत वावे, कोंडेतर्फे वावे,
सांगतो मला तुझ्याबद्दल.
कोंडावर आलोय वाव्याच्या.
गुपचीत आहे.
आता आम्ही बोटीवर बसलोय. आतमध्ये सर्व पब्लिक जमा झालेली आहे.
मी गुरुवारी रात्री
जय सद्गुरू. आज कैलासवती भरतदादा निर्मल वडशेतवावे कुंभीवाडी तसेच आमची पुतणी रोशनी हिच्या पसंतीचा कार्यक्रम आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही आज वावे गावामधून आम्हाला निर्मलांकडून जी पसंतीच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं त्याबद्दल आम्ही तुमचे सर्वांचे आभार मानतो. आता काही जास्त बोलणं म्हणजे काही हे नाही आहे की कुठले लांबचं नाही, कुठले काय हे नाही, सगळे जवळचं परिवार आहे आणि सगळे एकामेकाच्या ओळखीचे आहे.
बरोबर
बरोबर आहे ना? म्हणजे असं काही नाही की कुठे लांब आहे त्याची ओळख नाही, हे नाही ते नाही. आणि अशा गोष्टी खरोखर घडून येतात, ते चांगलं भाग्य म्हणावं लागेल. आणि तुमच्या मुलाबद्दल तरी तुम्हाला माहिती मिळालीच असेल, म्हणजे काय लांबचं हे नाही, नातेगोत्यातलंच आहे. आणि कोणी मुलगी जिथे देतो तिथे विचारपूस तर करतात किंवा तो मुलगा काय पद्धतीचा आहे, काय आहे, त्याचं घर काय आहे, काय आहे, परिवार काय आहे, सगळी माहिती गोळा करतात. म्हणजे ते काय परत सांगण्याची आवश्यकता नाही, बरोबर आहे ना? आता याच्यापुढे आपण त्यांना मुला मुलीला फक्त विचारायचं की बाबा तुम्हाला काय पसंत आहे, तुला आहे का, हे बाकी काही आपण जास्त काय बाकीचा विषय ते असते ते साखरपुड्याच्या वेळेलाच आपण ते करतो, बरोबर आहे ना? जे काय तुमचे समाजाप्रमाणे जे काय डॉक्युमेंट्स आहेत, काय हे आहेत, ते त्या वेळेलाच आपण जाहीर करतो, बरोबर आहे ना? आता त्याचा काही प्रश्न येत नाही ना?
नाही नाही नाही.
हां, मग काय थोडे फक्त आता मुला मुलीला हे करायचं बस.
दुसरं कसं माहिती आहे, त्यांच्या दोघांचा म्हणजे बाहेर पण आपला प्रश्न असा आहे की दोघांची पत्रिका वगैरे जमते काय, हे पहिला मुद्दा पाहिजे.
हां हां
नंतर मग आपण इथे एवढ्या मंडपात ते त्या यजमान त्या यजमान बघितलेले आहे, पसंती आहे, नंतर त्यांनी बघितले असं म्हणून त्यांनी एवढ्यापर्यंत काम केले, पण आपल्या मंडळात समजला पाहिजे
हां, बरोबर आहे, बरोबर. मग आता बरोबर, समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्याला ते समजलं पाहिजे.
बाबा त्यांची दोघांची पत्रिका जमते का.
हा, म्हणजे ते एवढ्या लोकांच्या समक्ष नंतर
जमते ना? आपण पण पाहिलंय ना, जमते ना, जमते, दोन्ही व्यवस्थित जुळते.
हा बरोबर ना.
आपले पण पाहिलेले आहे
हा, म्हणजे
हां,
जुळत आहे.
तुम्ही पाहिल्याशिवाय कोणीच येणार नाही. तो कोणी काय, मी माझ्या मुलाचं लग्न करायचं तर पत्रिका बघितल्याशिवाय जाणार, पण आपल्या लोकांना समक्ष आलं पाहिजे.
हा, त्याशिवाय होणार नाही.
नाहीतर नंतर मग काय होतो की नाही मग पत्रिका जमत नव्हती मग आम्ही हे केलं, मग एवढा कार्यक्रम.
नाही नाही, जेव्हा अरेंज मॅरेज करतात त्यावेळेला पहिली तोच मुद्दा असतो, त्या त्या यालाच जातात ना ते लोक, त्याच्यानंतरच पुढचा प्रश्न आहे.
हा, ते 100% 100% बरोबर. पण आपल्या लोकांना समजलं की पत्रिका जमते, हा पुढचा कार्यक्रमला करायला सुरुवात, स्टेप बाय स्टेप गेला पाहिजे ना तो.
बरोबर.
चला आता त्या मुलाला आणि
चला आता मुलगीला एक
तुला बोलवा लोकांना विचारा.
मुलीची तयारी झाली काय?
नाव सांगा.
तुझं नाव
माझं नाव अक्षय सखाराम सावंत.
किती शिकले?
11वी.
काय करतो?
आम्हाला
डायमंड ज्वेलरीमध्ये.
कुठे?
आता माझी पहिली कंपनी ते मरीन लाईनला होती, आता जुईनगरला शिफ्टिंग झाली.
मुंबईला रूम वगैरे?
रूम नाही आता, पण हाय बुकिंग केलेली आहे.
आता सध्या भाड्याने आहे.
सध्या भाड्याने
नाही, हे का प्रश्न विचारतो
गोविंदनगरला
नाही नाही, बरोबर, खरी
हा बघ,
बरोबर आहे.
गोष्ट आहे.
मला तर म्हणजे आम्हाला जे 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 क्लिअर.
सध्या बोरिवलीला गोविंदनगरला भाड्याने राहतो.
हा,
आता त्यांनी नंतर मला वाटते नालासोपाराला बुकिंग केलेली आहे.
बुकिंग केलेलं आहे
होईल 2
2 वर्षामध्ये
म्हणजे हे चांगलं आहे.
वर्षामध्ये कंप्लीट होईल काम
ती होईल.
नाही नाही, ते बाबा रे बघ, ते कुठे राहिला ते तसं नाही, पण तो आमच्या ह्याच्यात म्हणजे तो विचारणं काम आहे प्रत्येकाचा असा.
बिल्डिंगचं. हां
आमच्या उद्या मुलीला पण आम्ही विचारणार.
हां.
एखाद्याला कसा असतो, लग्न बाबा झाला मग त्यांनी मला मुंबईला न्यायची ठरवलं होती आणि मी इथंच राहतोय, मग आता ती मुलगी इथं लग्न आल्यावर तू मुंबईला नेणार की इथे ठेवणार?
मुंबईलाच.
नाही, तो परिवारच मुंबईला राहतो सगळा.
म्हणजे नाही, प्रश्न तो नाही.
मुंबईला राहतात सर.
नंतर त्या पुढच्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या असतात.
हां.
आमच्या पण मुलीला विचार तू गाव बाबा कसं, तर मग ते त्यांनी ठरवलं होतं, मग आता आमच्या एवढ्या लोकांसंदर्भात मुंबईला मी नेणार आहे, मग विषय संपला. ठीक आहे.
धारोलीचा पूर्ण परिवार बहुतेक मुंबईला आहे.
नाही
आता घरं सगळी घरं सगळी
वाव्याचा पण आहे, वाव्याच्या गावात पण कोण नाही.
इथे आता परिवार माकडं झाले, बाकी कोणी नाही.
हा, तेच आहे.
हा हो ना, सगळीकडे झाले बाबा.
काही दिवसांनी विचारायला लागलो हो, गावी ठेवा. आता मुंबईला विचारतात ना, तो प्रश्न उलटा होईल, कारण घरं खाली राहते सगळी.
अक्षय
आज अक्षय सावंत आणि रोशनी निर्मल यांचा कार्यक्रम वावे ग्रामस्थ मंडळ आणि धारवली ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने समोर कार्यक्रम होत आहे. आम्ही अक्षय तुम्हाला आज विचारतो, रोशनी तुमच्या पसंत आहे का?
हो आहे.
रोशनी मुलगा तुमच्या पसंत आहे नक्की का? तुझ्यावर कुठला दबाव वगैरे आहे? अक्षय तुमच्यावर दबाव कुठला आहे का?
नक्की ना? उद्या जर अक्षय आता सांगितलेलं आहे की मी उद्या 2 महिन्याने, 6 महिन्यांनी, 2 वर्षांनी मुंबईला रूम घेईन, राहीन, कदाचित त्याच्या यथाशक्तीने जर नाही झालं तर तुझी तयारी तिथे राहायला त्याच्यासोबत राहायला तयार आहे ना? नक्की ना? हिच्यावरती कुठली आणीबाणी आली तर इथे सांभाळायची तुमची जबाबदारी आहे का नाही?
आहे आहे.
सर्व मंडळीला जेव्हा देता ना, आमचं सर्वांचं एकच मत आहे की तुम्ही आनंदाने दोघांनी सुखी संसारी कुठे राहा. पुढं धारवली ग्रामस्थ मंडळ, वावे ग्रामस्थ मंडळ यातला यांना कुठल्याही प्रकारचा गाठगोळ लागता कामा नये. शेवटी तुम्ही एक धारवलीचे ग्रामस्थ आहात. आमची एक मुलगी कुणबीवाड्यातून मुलगी आहे, तिला कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये आणि मुलाला सुद्धा कुठल्या प्रकारची वागणूक वाईट होता कामा नये, अशी आमची वावे कुणबीवाड्यातून तुला विनंती आहे. परस्पर नक्की ना? तुझा कोणाकडे प्रेम आहे का? नक्की? आणि जर निघालं तर प्रेम तुझं आहे कोणाकडे का? नक्की ना? सर्वांच्या समोर साक्षी देतेस? नक्की सांग, बोल. अजून हे सर्व इथं आहेत, उद्या कुठलाही कुणाला त्रास होता कामा नाही, जे असेल ते स्पष्ट सांगायचं. दादा काय गोष्टी घडतात आपल्याकडं, म्हणजे तुम्ही पण काय धरू नका असं काय विचारतात बाबा तो एक मुलगा गरीब आहे, तू पण गरीब आहेस, आम्ही गरीब आहोत, इथे जे आलेले आहेत ना ते गरीब तुला आम्ही आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत.
हो हो.
तुम्ही दोघांनी एकमेकांनी अनुमोदन राहा, ही आमची सर्वांची इच्छा आहे. पुढील कार्यक्रम मी काय म्हणतो, सर्व दोन्ही ग्रामस्थ मंडळांनी करावा. मनोज सावंत, कोणाचं काय विचारायचे असेल ते विचारा. धारवली ग्रामस्थ मंडळ तुम्हालाही काय मुलीला विचारायचे असेल तुम्ही विचारा, असे मी तुम्हाला सर्वांना सूचित करतो.
पसंत आहे आपल्या तिकडच्या लोकांना काय विचार, मला काय
तिकडचा विचारा, मुलीबद्दल विचारा, आम्ही सुद्धा मुलाबद्दल विचारलीच आहे. आमची मुलगी अशी एवढी तयार आहे, जरी त्याच्यावर कुठली आणीबाणी आली, काय आले, कुठल्या अडचणीत असला तरी मुलगी त्याला सहकार्य करायला तयार आहे, असं आमचं मुलीने तिला सांगितलेलं आहे.
मला काय
जरी त्यांनी रूम आज घेतली अगर न घेतली किंवा 5 वर्षांनी घेतली तरी तो भाड्याने राहिला.
ते गावात राहायचं तर ते राहू शकते.
उद्या मुलगा म्हणाला रोशनी तू गावी राहून संसार कर, तरी त्या मुलीची तयारी आहे, असे आम्ही शब्द आज तिला देतो, तुम्हाला देतो, त्या मुलाला पण देतो.
हा, राहू असं ती म्हणते.
आणि त्यांनी दोघांनी पण आपल्याला परस्पर सांगितलेलं आहे, माझं कुठल्या मुलाशी प्रेम नाही, हिने सुद्धा सांगितलं आहे माझ्या मुलाशी कुठलं प्रेम नाही, त्यांनी सांगितलं माझ्या कुठल्या मुलीकडे प्रेम नाही, असे आपल्याला दोन्ही ग्रामस्थांना जबाबदारी त्यांनी आज दिलेली आहे.
ठीक आहे.
बरोबर म्हणील अशोक वगैरे, बरोबर ना?
बरोबर.
पुढं काय असेल तर ग्रामस्थांनी विचारा,
हम्म.
हा, तसं.
दोन्ही ग्रामस्थांनी दोघांनाही विचारा, जे काय असेल तर आपल्या समोरासमोर असेल, आणि काय तुमच्या चुका असतील त्या आम्हाला सांगा, आम्ही सुधारायला दोन्ही ग्रामस्थ म्हणलं तयार आहोत. आणि पुढची गोष्ट अशी, आज तुमची पसंत झाली, पसंत झाली म्हणजे तुम्ही काय मोकळे नाही झाले, बरोबर ना मंडळी? आता उद्या काय होईल, आज आमची पसंत झाली म्हणजे आम्ही मोकळे झाले, तसं नाही. तुम्ही फोनवरती किती 2 ना 4 तास बोला, फोनवरती 4 ना 5 तास बोला, आता तुम्ही गेल्यानंतर 5-6 बोला, पण आमचं एकच आहे दोघांना मत, सर्वांचं धारोली ग्रामस्थांचं मत आमचं आहे, इथले बसले सर्व लोकांचं मत असंच आहे. तुम्ही परस्पर 2 तास 4 तास 10 तास कुठे फिरायला जायचं नाही, पटते दोघांना तुम्हाला?
हम्म.
हा मंडळी, दादा रमेशदा पटते काय? म्हणजे कसं माहिती आहे, उद्या काय म्हणते तुम्ही आता चांगले आहे, पण सोबत गेल्यानंतर मुलगी काय म्हणणार, मला चायनीज पाहिजे, मुलगा म्हणणार काय आता नको, मग मुलगी रागात जाणार, मुलगी म्हणणार मला कपडे पाहिजे, असं ह्या गोष्टी होता कामा नाही. बरोबर ना मंडळी? आहे का नाही? उद्या काय नाही का होतं मन म्हणतात का आपली पसंत झाली असं नाही तसं, असं ह्या गोष्टी होता कामा नाही.
एक नंबर.
आणि आम्ही तुमच्याही मुलांना सांगतो, वडिलांना आणि मुलीच्या आईला आणि आम्ही जबाबदार आहोत. मुलीला कुठं जायचं असेल तर मुलीच्या आईला विचारा. तुम्ही अर्धा तास का एक तास आम्ही फोटो काढायला जातो ते येतो, पण परस्पर तुम्ही 4 तास 10 तास कुठे परस्पर राहायचं नाही.
तसं नाही पाठवायचं.
बरोबर ना? मया अनिल
बरोबर आहे, तसं नाही पाठवायचं.
फिरायलाही नाही.
अशोक वगैरे बरोबर आहे ना रे? म्हणजे उद्या कुठली आम्हाला त्रास कामा होता कामा नाही. धारवली ग्रामस्थ मंडळ आपलं काय मत आहे याच्याबद्दल?
नाही, बरोबर आहे.
बरोबर.
हा बरोबर आहे ना?
हो,
नाही, तुम्हाला दोघांना सेपरेट बोलायचं का आधी? आता काय
हो.
बाजूला जाऊन.
नाही नाही, म्हणजे आता तुमचे व माझं काय असं आता हा पहिला स्टेप झालाय, बरोबर ना? तुम्हाला आतमध्ये दोघांना जर बोलायचं बा आपला संसार कसा, कारण आपण काय तुम्ही आता पसंती तुमच्या दोन्ही लोकांनी पत्रिका छापल्यावर बाहेर बघताय, पण तुम्हाला वैयक्तिक आपला संसार करण्यासाठी काय बोलायचं असेल तर तुम्हाला मी रूमवर जातो आतमध्ये बोला, हे पण तुम्हाला असं बरोबर ना? काय अडचण असेल तर निकामी मोकळ्या करा, बरोबर ना?
बघून झालं ना?
हा, फोनवर
आता फक्त आम्हाला तिचं एवढंच माहिती पाहिजे की तिचं क्वालिफिकेशन काय आहे, म्हणजे शिक्षण किती आहे तुझ्या बेटा? किती? 10वी शिक्षण. सध्या काय करते तू? जॉब करते कुठे? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. काहीतरी बघ, मेहनती केली पाहिजे. ते घरकाम असू दे किंवा मोठा ऑफिसर असू दे किंवा काय असू दे, ते नाही बघायचं. आपल्या या आयुष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, तरच तो माणूस पुढे जातो. बरोबर आहे. तर आम्हाला अधिक काय माहिती नको आहे, एवढंच आहे. हां.
ए पी पू बसून पी. नाही नाही, चाय पिऊ दे आधी.
तो पण इथंच आहे.
सूरज बाबूने सूरज समजा दोनच आले ना तुमचे.
बघू. दोनच झाले ना? नाही, ते तुम्ही यांचा तारखा फोडल्या पाहिजे. तो चौघे जण बसा, दोघांनी वारी आहे, तुम्ही वारी नाही म्हणजे कसं तुम्ही घेता आपण सर्व.
ऍडजस्ट करून म्हणजे कोण पहिला घेईल ना.
अक्षय इकडे इकडे,
सोबत सोबत चालेल.
हा सोबत आहे, इकडे बघ.
अरे बाबा असं कर, तू मिठाईचं तुला एक मिठाई काढ ना.
बॉक्स देऊ दे.
देताना फोटो काढ, नंतर भरवतो.
नंबर झुकना पडेगा, झुकना पडेगा. काय प्रकार?
आता मिठाई बरोबर.
इकडे इकडे बाई. आता बघताय जवळजवळ संपूर्ण कार्यक्रम झालेला आहे आपला चहा पाणीचा. आता सर्व काय, आता काय पुढील काय कार्यक्रम असेल तर तो होईल, म्हणजे जेवणाचं वगैरे असेल तर. नाही तर पूर्ण झालेले. आता हात भेटवणी होत आहे सगळ्यांची, वरिष्ठांची हात भेटवणी होत आहे. आणि
बरोबर आता काय करतोय?
ही पाठून आलेली माणसं आहे सर्व, टायमावर आले तर पण बाई बोलायला
प्रपोजल बघितलं.
झुकना पडेगा. प्रेझेंट पाकिट आणले,
प्रेझेंट बघितलं, प्रेम आणलाय आमचा.
बोल ना तू, प्रेम दे रे भाई. अभिनंदन भाऊ, हा अभिनंदन.
अक्षदा अभिनंदन.
हो तर का नाही?
अक्षयदादा अभिनंदन. करून घे.
Thank you for watching बोल इथं.
Double table.
आता मी 5 ते 10 मिनिटात
या अक्षयदा. नाही, जेवून जेवून जा.
Thank you for watching my.
नाही, हे बघा केस कापलेले आहेत, करताना केस करताना आला इकडे जाऊन.
लगेच पसंती आहे ना दुसरी.
बाई
काय प्रकार?
अंबादासे.
तू तुझ्यासाठी आलो ना आम्ही सगळे, बस झालं.
तर चला तर मग आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता डायरेक्ट आता निघतो इथून.
थांब थांब.
आता सावंतवाडीच्या मुली आलेल्या आहेत सर्व. हे घे म्हणाले, घे चल, घे चल, मधी मधी तुम्ही इकडून.
ये तुम्ही पण या. ते पोर हिला पण घ्या. हे रोशनी
तू पाठचा पडदा लावा ना,
जेवण येतो.
उजेड येतो.
जेवायला घे.
चला आता जेवण वगैरे वाढून जेवून सर्व पब्लिक निघणार. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.